मिथुन राशी गणेश जयंती आधी तुमची झोप उडवणारा उलगडा. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशीफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. एक क्षण, फक्त एक क्षण थांबा. आज जे ऐकणार आहात ते ऐकल्यानंतर कदाचित तुमच्या डोळ्यात पाणी येईल, कदाचित तुमचं मन म्हणेल हे तर माझ्याबद्दलच आहे, आणि कदाचित आजची रात्र तुम्हाला शांत झोपू देणार नाही. जर तुम्ही मिथुन राशीचे असाल तर हा व्हिडिओ स्किप करणं म्हणजे स्वतःच्या नशिबाकडे पाठ फिरवण्यासारखं आहे. खाली कमेंटमध्ये आधीच लिहा गणपती बाप्पा मोरया, कारण आजचा हा संदेश रिकामा नाही, तो देवाच्या कृपेचा आहे. एक गोष्ट प्रामाणिकपणे सांगा, तुम्ही सगळ्यांसमोर हसत असता, पण आतून कधीकधी इतके तुटलेले असता की कोणी कसा आहेस विचारलं तरी उत्तर द्यायला शब्दच सापडत नाहीत. बरोबर ना? मिथुन राशीचा स्वभाव असा आहे, बुद्धिमान, बोलका, समजूतदार. पण ह्याच गुणांमुळे तुम्ही स्वतःचं दुःख कुणाला दाखवत नाही. तुमचं मन सतत काहीतरी विचार करत असतं. रात्री उशीवर डोकं ठेवल्यावरही डोक्यात प्रश्नांची गर्दी असते. पैसा, भविष्य, नातेसंबंध, जबाबदाऱ्या, अपयश. आणि ह्याच विचारांमुळे अनेक मिथुन राशींची झोप उडते. पण गणेश जयंती आधी एक गोष्ट उलगडणार आहे, जी आजपर्यंत कोणी तुम्हाला स्पष्टपणे सांगितली नाही. गणपती बाप्पा हे फक्त विघ्नहर्ता नाहीत, ते मनातल्या गाठी सोडवणारे देव आहेत. आणि मिथुन राशीच्या बाबतीत बाप्पा स्वतः म्हणतात, तू खूप दिवस स्वतःशीच लढतोयस, आता मी तुझ्या बाजूने उभा राहणार आहे. हे ऐकून हलकं वाटलं ना? जर मन हलकं झालं असेल तर कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः टाका. मिथुन राशीच्या लोकांवर गेल्या काही महिन्यात मानसिक परीक्षा सुरू आहे. कधी कामात अडथळे, कधी अचानक खर्च, कधी जवळच्या माणसाकडून अपेक्षित आधार न मिळणं. तुम्ही मेहनत करता, पण फळ मात्र उशिरा मिळतं. आणि मग मनात प्रश्न येतो, माझंच नशीब असं का? पण इथेच एक मोठा उलगडा आहे. तुमचं नशीब कमकुवत नाही, फक्त वेळेआधी तुम्हाला तोडण्याचा प्रयत्न झाला आहे. गणेश जयंती काय इतकी महत्त्वाची आहे तुमच्यासाठी? गणेश जयंती म्हणजे नवीन चक्राची सुरुवात. मिथुन राशीचा स्वामी बुध आणि गणपती बाप्पा दोघेही बुद्धी, निर्णय आणि संवादाचे अधिपती. म्हणजेच गणेश जयंतीच्या आधी आणि नंतर तुमच्या आयुष्यात निर्णायक वळण येणार आहे. जे निर्णय तुम्ही पुढे ढकलत होतात, जे बोलणं तुम्ही टाळत होतात, जे सत्य तुम्ही स्वतःपासून लपवत होतात, ते सगळं समोर येणार आहे. आणि हो, हे सत्य थोडं अस्वस्थ करणार आहे. म्हणूनच हा उलगडा झोप उडवणारा आहे. नातेसंबंधांबाबत एक कडू सत्य. मिथुन राशीच्या लोकांनी खूप वेळा स्वतःपेक्षा इतरांना जास्त महत्त्व दिलं आहे. तुम्ही समजून घेतलत, माफ केलत, तडजोड केली, पण समोरच्याने नेहमीच नाही. गणेश जयंतीच्या आधी एक नातं तुमच्या संयमाची परीक्षा घेईल. प्रश्न हा नाही की ते नातं टिकेल की तुटेल, प्रश्न हा आहे, तुम्ही स्वतःला वाचवणार का?
यावर विचार करत असाल तर कमेंटमध्ये हो लिहा. आर्थिक बाबतीत काय संकेत आहेत? पैशाबाबत मिथुन राशीच्या लोकांनी खूप चढ उतार पाहिले आहेत. कधी हातात पैसा येतो तर कधी टिकतच नाही. पण गणेश जयंतीनंतर एक बंद दरवाजा उघडणार आहे. तो दरवाजा मोठा असेलच असं नाही, पण तो स्थिरतेचा असेल. लक्षात ठेवा, गणपती बाप्पा अचानक चमत्कार करत नाहीत, ते हळूहळू आयुष्य बदलतात. ही एक गोष्ट केली नाही तर संधी निघून जाईल. मिथुन राशीची सगळ्यात मोठी कमजोरी कोणती? जास्त विचार, कमी कृती. गणेश जयंतीच्या आसपास तुमच्या मनात एक कल्पना येईल, एक इच्छा जागी होईल, एक संधी दार ठोठावेल. जर तुम्ही म्हणाल नंतर बघू, तर ती संधी पुढच्या वर्षापर्यंत परत येणार नाही. म्हणून आत्ताच कमेंटमध्ये लिहा, मी तयार आहे. गणपती बाप्पांचा गुप्त संदेश: तू जे गमावलेस त्यापेक्षा कितीतरी जास्त मी तुला परत देणार आहे, पण आधी तू स्वतःवर विश्वास ठेव. हे शब्द ऐकून डोळे भरून आले असतील तर तुम्ही एकटे नाहीत. शेवटची पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलात म्हणजे नुसता योगायोग नाही. गणेश जयंती आधी तुमची झोप उडणार आहे, पण त्याच झोपेतून तुमचं नशीब जागं होणार आहे. विश्वास ठेवा, थोडा संयम ठेवा आणि स्वतःला कमी लेखणं थांबवा. कमेंटमध्ये लिहा, गणपती बाप्पा माझ्या पाठीशी आहेत. आणि हा व्हिडिओ त्या एका मिथुन राशीच्या माणसापर्यंत नक्की पोहोचवा ज्याला आज या शब्दांची गरज आहे. गणपती बाप्पा मोरया. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.